नमस्कार मित्रांनो. जे कोणी बघत असेल कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल कोण कोण बघत आहे. नमस्कार. कोण कोण बघत आहे कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल. सुनील दादा नमस्कार, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. राकेश दादा नमस्कार जी, नमस्कार राकेश दादा.
सुनील दादा, कशा आहात तुम्ही? मी मस्त दादा, तुम्ही कसे आहात? सुनील दादा कुठून? राकेश दादा, तुम्ही कुठून बघताय? आम्ही वडगाव, पुणे. Like done. धन्यवाद सुनील दादा. राकेश दादा, आप कहाँ से है जी? मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? सुनील दादा, तुम्ही कुठून आहात? आम्ही वडापाव मावळमधून. हो का? राकेश दादा भोपाल से. अच्छा जी. काय मग जेवण वगैरे झालं की नाही? दहा वाजल्या. आम्ही पण वडगाव कामशेत म्हणून. हो, समजलं दादा. वडापाव म्हणल्यावर समजलं वडगाव. मी वडगाव बुद्रुक मधनं. काय मग सुनील दादा, काल गेलतात का नाही दांडिया खेळायला? कोजागिरी पौर्णिमा साजरी केली की नाही? आमचे वडापावचे हॉटेल आहे. हो का? तुमचं आहे का दादा? नाही, वडापाव बनव अकरापर्यंत. हो का? मग मसाले दूध तरी पेलात का नाही? हो, स्वतः बनवतो. सार्थक, नमस्कार सार्थक जी. हेलो भाभी, कहाँ से? मैं पुणे से, आप कहाँ से सार्थक?
नाही. ठीक आहे, आज केलं तरी चालतंय. आज पौर्णिमा आहे दुपारपर्यंत. घरी बनवलं नाही का? मुलं काय करतात? मुलं शाळेत जातात दादा. सार्थक, आपका नाम क्या है? दैवता जी. दैवता है मेरा नाम सार्थक जी. आप कहाँ से हो? मित्रांनो, जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. एम पी से हो. अच्छा जी. खरंच मराठी बोलणारे लोक लाईव्हवर असेल तर खूप बरे वाटते. हो, छान वाटतं दादा की आपली माणसं पण येतात. तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का? प्रवीण दादा, माझं आहे. हो का प्रवीण दादा? छान. नक्की तुमच्या आयडीला जाऊन बघेल मी. रिप्लाय दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आम्ही दोघं राजा राणी. भाभी दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम. बाय. पहिल्यांदा आले मी तुमच्या लाईव्ह. पाच नंबर लाईक चॅनल सुद्धा सह केले. खूप छान लाईव्ह असते तुमची. माझ्या मिस्टरला सांगणार ताईला सपोर्ट करा. हो, नक्कीच सांगा, मीही तुम्हाला करेल. आपण एकामेकाला सपोर्ट करून पुढे जाऊया. माझे मिस्टर सुद्धा सांगणार मी ताईला सपोर्ट. छान छान कमेंट करा. नक्कीच राणीताई. सुनील, यूट्यूब चॅनल आहे पण चालवत नाही. हो का? मी पण दादा नवीनच चालू केलेले. माझी मैत्रीण दोन वर्षापूर्वी तिने चालू केलं होतं. तिला आता इन्कम यायला चालू झालेली आहे.
मला म्हणली तू पण कर चालू. काय नाही, फक्त दररोज तीन व्हिडिओ टाकायचे कोणत्याही गाण्यावर. तुम्हीही करा सुनील दादा, तुम्ही चालू करा. आमचा सपोर्ट राहील तुम्हालाही. हम्म बोला, कुठे आहे? सचिन दादा नमस्कार, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुम्ही कुठून सचिन दादा? आम्ही पुण्यावरून. मोतीराम दादा हाय, नमस्कार मोतीराम दादा, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
दूसरा उसका बाद उसका उसका तो आपको ऐसा कुछ स्पेसिफिक वो नहीं है ना कि इसमें काम करना है?
हम्म. सारा शॉप, सारी शॉप आहे नाशिकमध्ये. हो का सचिन दादा? मस्त. मोतीराम दादा गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग मोतीराम दादा. सुनील दादा, तुमचा व्हिडिओवर मेसेज केला. हो सुनील दादा, तुम्ही चालू करा.
हम्म।
दररोज व्हिडिओ वगैरे टाकायचे.
हाँ, आपको पता ही।
काय आपण जे काम करतो त्याचे टाकले तरी चालते. छान आहेत व्हिडिओ, thank you. एवढं जमत नाही तरी मला, टाकते. आले येणार कुंभामेळा या तुम्ही. चंद्रकांत दादा नमस्कार. नमस्ते म्हणते चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादा, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चहा पाणी झालं का चंद्रकांत दादा? का जेवण झालं? एकनाथ दादा नमस्कार. नाशिक येणार तुम्ही? येऊ की दादा. कशासाठी? साडी खरेदी करायला? एकनाथ दादा नमस्कार. सुनील दादा, चहा नाश्ता झाला का? हो दादा, जेवण झालं माझं. आमचं जेवण लवकर असतं.
चंद्रकांत दादा, गाव कोणतं? वडगाव दादा. पुणे. चंद्रकांत दादा, कुठनं तुम्ही? हम्म. सचिन दादा, नयनगाव जवळ तुमचं गाव. सुनील दादा, लोणावळा फिरायला का? एकविरा देवीला कधी आलात तर या आमच्याकडे वडापाव खायला. हो दादा, नक्कीच. मॅक्स कुठून आहात ताई? दादा, पुण्यावरून. नमस्कार मुकेश दादा. Like done. Thank you Mukesh दादा. काय मग मुकेश दादा, रात्री कोजागिरी पौर्णिमा साजरी केली की नाही? बाळू दादा, ओम नमो आदेश. नमस्कार बाळू दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पुण्यात कुठं, हडपसरला का? नाही नाही मॅक्स दादा. मुकेश दादा, मी पुण्यात राहतो ताई. हो का मुकेश दादा?
ओके. केली का भाजी?
पुण्यात ना कुठं? हं हम्म.
केली का भाजी? कधी गेली?
मगाशीच.
देवदिवाली चालते तिथे आता.
हा.
नवीन नवीन आयटम, नवीन नवीन
होय, बर. मुकेश दादा, कशी आहे ताई? मी छान आहे मुकेश दादा. तुम्ही कसे आहात? केली का नाही कोजागिरी पौर्णिमा काल साजरी? जयकुमार मुकुळ माडा, नमस्कार दादा. बाळू दादा, मी पुण्याच्या वरती राहतो. हो का? मी सिंहगड रोडला राहते दादा. जयकुमार दादा, नमस्कार. जयकुमार दादा. कैलास दादा, नमस्कार. मुकेश दादा, मी देहू आळंदीत राहतो. हो का मुकेश दादा?
आळंदीला आल्यावर नक्की येऊ मुकेश दादा तुमच्या घरी. बाळू दादा, सिंहगड रोडवरून बघतो खाली मी. हो का बाळू दादा? कैलास दादा, खूप सुंदर दिसतात ताई तुम्ही बिना मेकअपच्या सुद्धा. Thank you Kailas दादा. मुकेश दादा, छान व्हिडिओ आहे तुझे ताई. Thank you Mukesh दादा. नांदेड सिटी का? नाही दादा, नांदेड सिटी पुढे राहते, अलीकडेच आहे. मॅक्स दादा, हो का ताई, नक्की या. मुकेश दादा, जेवण झालं का ताई? हो दादा, झालं. जेवण लवकर असते ना आपलं. बाळू दादा, पाठीमागचं हॉटेल आहे का तुमचं? हॉटेल सारखं दिसतंय. नाही दादा, कामावर आलेले आहे मी. अकरा वाजता जायचे तर लवकर आलेले तर मग लाईव्ह घेतलेला आहे. मुकेश दादा, मी प्रॉपर बुलढाण्याचा आहे ताई. हो दादा, माहिती आहे मला, पण जॉबसाठी आहे मी इकडे. तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये असताच, मी पण तुमच्या लाईव्हमध्ये असते दादा. मुकेश दादा, छान वाटलं ताई तुम्हाला बोलून. मला पण छान वाटलं मुकेश दादा. सुनील दादा, मुलगा छान, मुलगा खूप छान आहे. Thank you Sunil दादा. मुकेश दादा, हा ना. बाळू दादा, तुम्ही प्रॉपर कुठले? बाळू दादा, मी करमाळ्याची, सावडी कोटी. मित्रांनो, जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. जय कुमार दादा, मी पण डांगे चौकात राहत होतो. हो का दादा? मी सपोर्ट कर सपोर्ट करतो मी. हो मुकेश दादा. जे कोणी लाईव्हवर नवीन असतील त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. मुकेश दादा, thank you Mukesh दादा. एकामेकाला सपोर्ट करूनच आपण पुढे जाणार. हा मागचा दिसतोय हा शनिवार वाडा आहे. शनिवार वाड्याचं चित्र आहे. मी दाखवते. ताई तू करमाळ्याची, मी माढाचा. बाळू दादा, सावडी राशीन सावडी कोरटी. हो दादा.
तू कुठला आहेस दादा प्रॉपर? त्यांनी हाताने चित्र काढलेत हे बघा. दाखवते मी आज बघते. हम्म. बघा हे दगडूशेठ गणपती. बैल. शनिवार वाडा. ते काय काढलं? चतुर्शिंगी मंदिर. गणपती. करमाळ्याची वरती का भैरोबावाडीकडे का मग? नाही दादा, एवढ्या लांब नाही, राशीनपासन जवळ आहे. राशीनची यमाई देवी वगैरे आहे ना, तिथनं जवळ आहे. जवळ. काय मग दादा, झालं का जेवण तुझं? जय कुमार दादा. मित्रांनो, जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा.
जयकुमार दाजी काय काम करतात तायडे? वायरमन आहेत दादा, लाईटीची कामं करतात. काळजी जयकुमार दादा, काळजीनं काम करा म्हणा. हो दादा, नक्कीच. यशवंत दादा, काळजी केली तर केस गळतात. हो यशवंत दादा, कुठनं तुम्ही? सावडी कोटी माहीत आहे मला. हो का बाळू मामा? बाळू दादा, सॉरी. बाळू दादा, मला फोन आला होता त्यामुळे नेटवर्क गायब झाले होते. बाळूदादा, राशीनपासून मी पण जवळच राहतो. हो का, कोणतं गाव बाळूदादा? यशवंत दादा, मी यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी गावात राहतो. हो का? बाळूदादा, तुमचं गाव, गावाचं नाव सांगा. राशीनपासून जवळ आहे म्हणले. शिवाजी दादा नमस्ते, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. यशवंत दादा, आपण कुठून आहात? पुण्यात ना दादा. मित्रांनो, जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा. यशवंत दादा, आपण कुठून आहात? पुण्यात नाही दादा तुम्ही. जयवंत दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे जयवंत दादा तुमचं.
बाळू दादा दसऱ्याला गेलता का नाही राशींच्या देवीला मग? मोठा उत्सव असतो. जयवंत दादा नमस्कार, कुठं आहात?